शेतकरी मित्रांनो, मी अभिजित गायकवाड, राहणार खिर्डी गणेश. मी आज आमच्या कपाशीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. साधारणतः हा 2 महिन्याचा प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता की या 2 महिन्याच्या प्लॉटमध्ये आम्ही पूर्णपणे सेंद्रिय खते यूज करून जो हा प्लॉट आहे तो डेव्हलप केलेला आहे. यामध्ये आम्ही साधारणतः एकरी 2 किलो असं मल्टीप्लायरचा यूज केलेला आहे आणि ते पण पूर्ण सेंद्रिय खते यूज करून. तुम्ही बघू शकता की जे कपाशी आहे ती पूर्णपणे काळोखीवर आलेली, एकदम हिरवीगार झालेली आहे. याचं मेन कारण म्हणजे जे आम्ही मल्टीप्लायर यूज केलेलं आहे आणि <clears throat> जमीन मल्टीप्लायरचा यूज केल्यामुळे जमीन देखील अगदी भुसभुशीत झालेली आहे. बघू शकता तुम्ही, जमिनीची काळोखी देखील वाढलेली आहे. त्यामुळं मी सर्व शेतकरी मित्रांना एक विनंती करतो की तुम्ही देखील एकदा हे मल्टीप्लायर यूज करून बघा, नक्की तुमच्या शेतीचे ॲव्हरेज इन्क्रीज व्हायला मदत होईल. धन्यवाद.
बरं, मल्टीप्लायर तुम्ही किती वेळा दिलं?
एकदा दोनदा दिलं, एकदा फवारणी करली, दुसऱ्यांदा ड्रीपद्वारे सोडलं.
बरं, तुम्ही 3 एकरला किती म्हणजे 3 एकर क्षेत्रामध्ये सोडलं ना?
हा.
तर किती किलो सोडलं?
ये 3 किलो.
हा, बर बर. आणि मग रिझल्ट काय आला हो तुम्हाला कपाशीमध्ये, काय काय वाटलं?
वाढ म्हणजे कपाशीने वाढ बी केली आणि क्वालिटी हिरवीगार दिसाली.
हा. हा.
म्हणजे एकदम वाढ भरपूर झाली आणि क्वालिटी फार आली त्याला.
चांगली आली. आणि अजून?
फुल पातळीमध्ये बी भरपूर वाढ झाली.
हा हा, म्हणजे
आणि ते सोडल्यानंतर कैरीत बी प्रमाण खूप वाढलं.
कैरीत सुद्धा प्रमाण वाढलं बा.
हो.
म्हणजे कैरीत प्रमाण वाढलं म्हणल्यावर माल चांगला लागल मग. हा.
हा, फुल पातळी म्हणजे पहिल्यापेक्षा जास्त दिसायला लागली आणि कैरी बी जोरात चमकली.
हा. जोरात चमकली, बरोबर. कैरीची बरोबर बरोबर बरोबर.
चमकती झाडावर.
म्हणजे चांगलं आलं तुम्हाला. तरी उत्पन्न आता किती एकरी कितीची अपेक्षा आहे तुम्हाला, किती आलं पाहिजे बा?
12-13 क्विंटलची अपेक्षा आहे आम्हाला एकरीला.
एका एकरला?
हा.
बर बर, चालन चालन, ठीक.
आणि मागच्या सालापेक्षा या साली कपाशी चांगली दिसत आहे.
हा, मागच्या पेक्षा यावेळेस मल्टीप्लायर दिल्यामुळं चांगली दिसते बुवा, चांगला फरक पडलाय तुम्हाला.
चांगली दिसत आहे. हो.
बरं, मल्टीप्लायरचा रिझल्ट कसा वाटला तुम्हाला?
एकदम खूप चांगला वाटला बुवा तो.
चांगला वाटला ना?
हो.
बर बर, चालेल चालेल, ठीक आहे. धन्यवाद भाऊ. हा.
हा.
ओके, चांगलं आलं हे. हा, कपाशीचे हे पाते वगैरे चांगले लागले आहेत.
हे खूप कैरी बी खूप दिसली ना.
हा.
41.
आपलं जे प्रोडक्ट आलं होतं, किती दिवसांनी आलं तुमच्या हातात?
8 दिवसाच्या अगोदर.
8 दिवसा अगोदर आलं होतं. मारल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवतो पराठीमध्ये? पहिलं कशी होती?
याच्यावर पहिला सुद्धा होता, म्हणजे रोज शोषक किडी होत्या.
ओके, हां. जास्त प्रादुर्भाव झाला.
हा, आता हे झाड आहे ना, इथून इथपर्यंत पूर्ण फ्रेश झाला आहे, पूर्ण रिकवर होऊन
रिकवर झाला. हां, झाडाचा कलरमध्ये पण चेंज झाला, हां, आणि पाती येणं पण चालू झालं आणि पाती गड कमी झाली.
चेंज झाला आहे, हिरवा आला आहे. हा, आणि पातीगड कमी झाली, बुरशी कमी झाली,
म्हणजे याचा म्हणजे सगळं सांगायचं तात्पर्य म्हणजे याचा फायदा झाला. आणि हे औषध स्वस्त आहे की महाग आहे बाकीच्या तुलनेत?
स्वस्त आहे,
स्वस्त आहे. आणि रिझल्ट कसा आहे?
चांगला आहे.
अप्रतिम रिझल्ट आहे, बरोबर आहे. मग शेतकऱ्यांना तुम्ही काय सूचना द्याल?
आता ऑर्गॅनिककडे वळून ऑर्गॅनिक पद्धतीची शेती मल्टीप्लायर आणि अशा विविध औषधांनी करावी ऑर्गॅनिक पद्धतीने, आणि जे दुकानातले प्रोडक्ट आहे त्याच्यावर कमी कंट्रोल करून हे यूज करा.
म्हणजेच यांचं असं म्हणणं आहे की जे हा मल्टीप्लायर आहे, जे आपण प्रोडक्ट दिलं होतं, टोटल प्रोडक्ट दिलं होतं, ऑल क्लिअर म्हणून दिलं होतं, जे बुरशीनाशक आहे आणि मावा तुळतुळा फुलकिडे मारते आणि पांढरी माशीसाठी नारायण अस्त्र जे दिलं होतं आणि त्याचा अप्रतिम रिझल्ट आला. दादाचा परिचय दिला दादांना. यांचं असं म्हणणं आहे की रिझल्ट खूप चांगला आहे. याच्या आधी 4-5 फवारण्या झाल्या होत्या यांच्या आणि रिझल्टमध्ये खूप मोठ्या प्रमाणात फरक पडला. आणि यांचं सांगणं आहे की पाती वाढली, फुलं झाड फ्रेश झालं. तुम्हाला शेतकऱ्यांना हेच सांगायचं आहे की प्रत्यक्ष शेतकऱ्यांनी यांचा प्लॉट बघावा आणि यांचं मनोगत ऐकावं की काय झालं नेमकं. आणि ऑर्गॅनिक प्रोडक्ट असल्यामुळं कुठल्याही प्रकारचा लॉस नाही किंवा कुठल्याही प्रकारचं विषबाधा होणार नाही शेतकऱ्यांना. आणि जे शेतकऱ्यांना जास्तीत जास्त उत्पन्नासाठी आम्ही वाव करतो आणि शेतकऱ्यांना हे अवश्य यांच्याशी भेट करावं किंवा ह्या प्रोडक्टला व्हिजिट द्यावं, हेच विनंती. Thank you.